नमस्कार. इंदूने करिश्माचं वकीलपत्र घेतलेलं असतं, त्यामुळे करिश्मा खूपच खुश असते. इंदूने श्रीकलाच्या नकळत करिश्माला बेलवरती सोडवलेलं सुद्धा असतं. ती करिश्माला घेऊन घरी येते तेव्हा मोठ्या बाई करिश्माला घरात घेतात. हे बघून श्रीकलाला खूपच राग येतो. श्रीकला मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्ही हे सर्व काय करताय? या मुलीमुळे आपला अधोक्षज दादा जेलमध्ये होता आणि त्याच मुलीला तुम्ही आपल्या घरात घेताय. तेव्हा अधोक्षज श्रीकलाला बोलतो, श्रीकला अगं आम्ही करिश्माला लहानपणापासून ओळखतो, ती कुणाचा खून वगैरे नाही करू शकत याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पण ही जेलमधून पळून आली आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, जेलमधून पळून कशाला येईल ती आणि काय गरज तिला जेलमधून पळून यायची, तिला बेलवरती सोडवून आणलेलं आहे. तेव्हा श्रीकला बोलते, पण हिला वकील कोण मिळाला? तेव्हा अधोक्षज बोलतो, वकिलाचं नाव ऐकलंस ना तर तुला तर धक्काच बसेल, ऐकायचं आहे तुला वकिलाचं नाव? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो, या अशा मुलीला जेलमधून बाहेर काढणाऱ्या वकिलाचं नाव मला ऐकायचं आहे. तेवढ्यात अधोक्षज बोलतो, मग ऐक तर, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर. तेव्हा श्रीकला बोलते, अधोक्षज दादा मला माहिती आहे तुमचा तुमच्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही सारखं सारखं तिचंच नाव घेता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इंद्रायणी ताई काही वकील नाही आहेत. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला जरा थांब थांब, अधोक्षज तू काय बोलतोस? तेव्हा अधोक्षज बोलतो, ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर. हे नाव ऐकल्यानंतर मात्र श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. श्रीकला बोलते, काय, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर ॲडव्होकेट आहेत? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो, इंदूने LLBची परीक्षा दिली होती, पण ही LLBची परीक्षा ती कधी पास झाली हे मात्र माहिती नव्हतं. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काल रात्रीच लेटर आलं आणि त्याच्यानंतर मीच इंदूला सांगितलं की तूच आता ही केस लढायची म्हणून. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, इंदू खरंच तुझ्याकडून जेवढं शिकावं तेवढं कमी आहे बाळा. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज हे सर्व तुमच्यामुळे, कारण तुम्हीच या शिक्षणासाठी मला बाहेर पाठवलं होतं आणि ते शिक्षण मी पूर्ण केलं.
तेव्हा लगेच शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू पण तुला खरंच असं वाटतं तू करिश्माला आता तर बेलवरती सोडवलंयस पण निर्दोष मुक्त करशील? तेव्हा इंदू बोलते, हो ना, नक्की करणार, कारण गुन्हेगार पुरावे मागे टाकून जातोच आणि गुन्हेगाराचे पुरावे मी नक्कीच शोधून काढणार. तेव्हा मात्र श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला काय झालं अगं, घाम काय एवढा फुटलाय? आणि ती स्वतःजवळचा रुमाल श्रीकलाला देते. तेव्हा श्रीकला बोलते, याची काही गरज नाही, खरंच इंद्रायणी ताई तुमच्यात किती गुण आहेत ना, तुम्ही नवीन नवीन पैलू आम्हाला दाखवत असता. आता बघा ना, कालपर्यंत तर कीर्तनकार इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आम्हाला माहिती होत्या, पण आता तर ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर नव्याने ओळख करून दिलीत. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझे पैलू अजून तुला माहितीच नाही आहेत, ते जेव्हा तुला कळतील ना तेव्हा तुझे धाबे दणाणतील, तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल आणि तेव्हा मात्र तू काहीच करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, श्रीकला अगं इंदू खरंच खूप हुशार आहे, ती कोणत्या परिस्थितीत काय करेल काय नाही याचा पत्ता सुद्धा तुला लागणार नाही आणि इंदूच्या नादाला तर तू अजिबात लागू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सुशीला आत्या इंदूजवळ येतात. इंदू समोर हात जोडून म्हणतात, इंदू खरंच लहानपणापासून मी तुला किती त्रास दिला, अगदी तुला खायला सुद्धा देत नव्हते, पण आता मात्र जेव्हा माझ्या मुलीला वाचवायची वेळ आली तेव्हा मात्र तूच माझ्या उपयोगी पडलीस. इंदू तुझ्यामुळे माझी मुलगी जेलमधून बाहेर आहे आणि हे तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. इंदू बोलते, सुशीला आत्या, करिश्मा ताई माझी बहीण आहे आणि तिच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. सुशीला आत्या, करिश्मा ताई माझी बहीण आहे, त्यामुळे काळजी करायची गरजच नाही, मी सगळं काही नीट करणार. आता करिश्माताईचेवरचे आरोप मात्र मी फेटाळून लावू शकले नाही, पण लवकरच ते आरोप सुद्धा फेटाळून लावेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेवढ्या श्रीकला तिथून ताड ताड बाहेर निघालेली असते. तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाकडे बघून बोलतात, हिला काय झालं, ही का एवढ्या ताड ताड निघून गेली? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काही नाही, धक्का पेलवला नसेल, बाकी कसलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे? तेव्हा इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, काही गोष्टी पुराव्याशिवाय बोलायच्या नसतात, पुरावेच लागतात आणि ते पुरावे मात्र मी सादर करणार. लवकरच पुरावे सादर करून खोट्यांचा चेहरा मी तुमच्या समोर आणणार.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काय बोलतेस खरंच कळत नाही, पण एकच सांगीन बाळा, जे काही आहे त्या गोष्टींचा नीट विचार कर आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो आता सगळ्याच गोष्टी नीट होणार आणि सगळ्यांचाच खेळ खल्लास होणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे श्रीकला तावा तावाने रत्ना आणि पोपटरावांना भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा रत्ना श्रीकलाला बोलते, श्रीकला आज तू दुपारची इथे का आलीस, काही झालंय का? तेव्हा श्रीकला इकडच्या वस्तू तिकडे जोरात आपटत बोलते, हो आले मी दुपारची, कारण माझ्याकडे पर्यायच नाहीये. तुम्हाला माहिती आहे का सगळे प्लॅन फिसकटले आपले. मला तर असं वाटतं की ती मोहितरावची केस आपल्याच अंगाशी येईल. तेव्हा पोपटराव म्हणतात, म्हणजे म्हणजे तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, तुम्हाला माहिती नाहीये डॅड, तुम्हाला जर का माहिती असतं ना तर तुम्ही असं बोललाच नसतात. अहो ती करिश्मा जेलमधून सुटलीये. तेव्हा लगेच पोपटराव जोरात उठत बोलतात, काय करिश्मा जेलमधून सुटली? अगं पण कशी काय? अगं ही तर आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, हो मला समजतंय मी काय बोलते ते, आणि त्याच ह्याच्याने मी तुम्हाला सांगते करिश्मा जेलमधून सुटले याचा अर्थ आपली मात्र वाट लागली, आता आपल्या हातातून सगळं निसटणार, तुम्हाला कळतच नाहीये. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, आता काय करायचं ठरवलंयस? अगं पण तिला बेलवरती सोडवलं तरी कुणी? आपण एवढे सगळे पुरावे खोटे सादर करून सुद्धा सगळं काही फिसकटलं. मला खरं तर खूपच विचित्र वाटतंय, आता काय करावं तेच समजत नाहीये. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या असतील तर ती करिश्मा जेलमध्ये गेलीच पाहिजे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तुम्हाला एवढी सोपी गोष्ट वाटली का? अहो एखादा दुसरा वकील असता ना तर कदाचित त्या करिश्माला जेलमध्ये टाकलं सुद्धा असतं, पण आता तर आपल्याकडे पर्यायच नाहीये. मला कळतच नाहीये की काय करावं ते समजतच नाहीये. पण खरं सांगायचं तर आता काय करू हेच कळत नसल्यामुळे मला तर त्या घरात जायला सुद्धा भीती वाटते. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, म्हणजे अगं एवढा नक्की तो वकील तरी कोण आहे ते तरी मला सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, ऐकायचं आहे वकिलाचं नाव? तेव्हा लगेच रत्ना बोलते, अगं त्यापेक्षा उत्तर दे ना, कशाला उगा चोंबडेपणा करतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर.
हे नाव ऐकताच पोपटराव आणि रत्नाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना खूप मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेला लगेच पोपटराव बोलतात, श्रीकला काही काय बोलतेस? अगं साधी गावात राहणारी मुलगी ती, अगं इथेच तर शिकायची आणि ती ॲडव्होकेट, मला नाही वाटत. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हेच तर तुमचं चुकलंय, तुम्ही तिला आहे ना खूपच हलक्यात घेतलंय, पण ती तशी नाहीये, अहो ती शिकलीये. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, मग तर आता सगळंच संपलं. जर का तिने त्या करिश्माची केस घेतली असेल ना तर मात्र सगळं हातातूनच गेलं. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र पोपटराव म्हणतात, शांत हो श्रीकला, शांत हो, आता सगळ्या गोष्टी शांततेनेच हाताळाव्या लागतील. तेव्हा श्रीकला म्हणते, हो ते मला माहितीच आहे आणि म्हणूनच मी शांत आहे अजून, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या असतील तर मात्र त्या इंद्रायणीला गायब केलं पाहिजे. तर इकडे अधोक्षज इंदूला म्हणत असतो, वा इंद्रायणी, आज तर तू चांगलाच चौकार मारलास, आज तर तू करिश्माला बेलवर सोडवून आणलंस. तेव्हा मात्र इंदू बोलते, मी करिश्मा ताईला बेलवर सोडवून आणलंय अधोक्षज, तिला अजून निर्दोष मुक्त केलं नाही आणि निर्दोष मुक्त जर का करायचं असेल तर आपल्याकडे सगळे पुरावे पाहिजेत, पण ते पुरावे सुद्धा माझ्या हातात नाही आहेत. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काळजी करू नकोस, ते पुरावे सुद्धा लवकरात लवकर आपल्या हाती असतील. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही अधोक्षज, अधोक्षज आपल्याला लवकरात लवकर पुरावे आणावेच लागतील. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, येतील ना पुरावे, सापडतील, तू काळजी करू नकोस, पुरावे आपल्या हाती असणार. तेवढ्या श्रीकला आतमध्ये येते आणि इंदूला बोलते, इंद्रायणी ताई खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, तुम्ही तर सगळा कायापालटच केला. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला अगं तू कुठे गेली होतीस, तुला केवढा मोठा धक्का बसला होता. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही मी तर माझ्या कामासाठी गेले होते, मला कशाला धक्का बसेल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला ते सर्व जाऊ देत, आता इंदूला केसचा अभ्यास करायचा आहे, त्यामुळे प्लीज तिला शांतता पाहिजे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा सॉरी, माझ्यामुळे इंद्रायणीताईंना त्रास होतोय का, खरंच मला माफ करा. आणि तिथून लगेच श्रीकला गेलेली असते. श्रीकला तिच्या बेडरूममध्ये तावा तावात येते. तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला काय झालं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ सगळं संपलं. तेव्हा गोपाळ बोलतो, काय झालं? तेव्हा लगेच श्रीकला पटकन बोलून जाते, ती करिश्मा जेलमधून बाहेर आली. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मग काय झालं? अगं तुला काय एवढा मोठा धक्का बसलाय? जर का ती जेलमधून बाहेर आली तर चांगलंच आहे ना, तू का स्वतःला त्रास करून घेतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तसं नाही, तिच्यामुळे माझा अधोक्षज दादा जेलमध्ये होता आणि इंद्रायणीताईंनी तिला सोडवून आणलं.
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदूने? इंदू कशाला तिला सोडवेल आणि इंदूचा काय संबंध? तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, याचा अर्थ इंद्रायणीताई वकील आहे ते तुला सुद्धा माहिती नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, काय इंदू वकील? आणि तो हसायला लागतो. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, हसायचं आहे ना हस, पण हसण्यासारखं काहीच नाहीये. मला पूर्णपणे खात्री आहे इंद्रायणीताई आता ह्या सगळ्या केसचा कायापालट करतील. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुला काळजी करायची गरज नाही श्रीकला, सगळं काही संपल्यात जमा आहे आणि तू इंदूची अजिबात काळजी करू नकोस. इंदूची सवयच आहे ही दुसऱ्याला त्रास देणं. तेवढ्यात मात्र तिथे मोठ्या बाई येतात आणि मोठ्या बाई श्रीकलाला बोलतात, श्रीकला अगं ती करिश्मा सुटली याचं तुला का वाईट वाटतं? तेव्हा गोपाळ बोलतो, मोठ्या बाई अगदी व्यवस्थित प्रश्न विचारला. खरं सांगायचं तर हा प्रश्न मला सुद्धा पडला होता. अगं तुला का त्रास होतोय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला काही त्रास होत नाही. तुम्हाला माझं वागणं तेवढं दिसतं, पण माझं वागणं का असं आहे ते मात्र तुम्हाला दिसत नाही. इकडे विंजे सरकार इंदूला म्हणत असतात, पाटराकीन बाई तुम्ही करिश्माला तर सोडवलं, पण अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि तो पल्ला गाठण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, हो आपल्याला सगळ्याच गोष्टी कराव्या लागतील आणि या गोष्टी सगळ्या कशा करायच्या ना त्याच मला कळत नाहीयेत, पण शांत बसून तर आपल्याला अजिबात चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, आता काय करायचं असं ठरवलंय तुम्ही, तुम्ही मला सांगाल? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल तसं आम्ही वागणार. तेव्हा मात्र इंदू सांकेतिक भाषेमध्ये सगळा प्लॅन त्यांना सांगत असतात. तेव्हा मात्र त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. तेवढ्यात व्यंकू महाराज तिथे येतात आणि व्यंकू महाराज करिश्माला बोलतात, करिश्मा इंदूसारखी मुलगी तुझ्या पाठीशी उभी आहे म्हणून सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होत आहेत, नाहीतर सगळं काही फिसकटलं असतं, जरा विचार कर. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. इंदू व्यंकू महाराजांना बोलते, पण व्यंकू महाराज आता पुढे काय, पुढे या केसचा निकाल कसा लावायचा याचा विचार मी करते. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, सगळं नीट होईल, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू सही सलामत श्रीकलाला या केसमधून बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.